एक चांगली कुस्ती लागली इकडं पुन्हा एकदा. पैलवान संभाजी लोंढे आखाड्यासाठी उपस्थित आपलं हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे.
ये फिरून
शबास, सोहम कुस्ती करा, मदने पैलवान कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही.
कुस्ती घेतो बावळाटा.
दोन काटा लढती चालू, एक शौर्य मदने आणि एक यश मदने. हो हो आणि भोसरीला सराव करणारा अजय लांडगेचा बट्टा विजय झाला. सोहम शेळके गुणांवरती चांगल्यावरती चांगला विजय. टाळ्या पाहिजे दोन्ही पोरांसाठी, दोघांचंही कौतुक आहे. सकाळचे उपसंपादक दत्तामामा इंगळे आपलंही स्वागत आहे. अर्जुन रतरंग यांच्याकडून एक हजार रुपये कुस्ती निकाली केल्याबद्दल सोहमला. गजराज आवडे, सोमा वाघमोडे पहिला पुकार. नेप्ती गेट राजा प्रतिष्ठानच्या वतीनं शौर्य मदनेसाठी बक्षीस आले. शौर्य दोघांनाही फेटे बांधा, कुस्ती खूप चांगली झाली. फेट्यावाले दोन पाहुणे हुकले तरी चालेल, माझा फेटा पण कमी करा, पण पोरांना फेटा बांधा. हो, बाबासाहेब लांडगे यांच्याकडूनही सो नाट बाबासाहेब नाट यांच्याकडून सोहमसाठी दोनशे रुपये. सोहम सोहम बक्षीस घेऊन जा. हा सत गजराज आवडे, सोमा वाघमोडे दुसरा पुकार. पेसाय रणशिवरे साहेब आपलं स्वागत आहे. पैलवान संभाजी लोंढे आखाड्यावरती उपस्थित होत आहेत. हो, हिंदुत्व युवा प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्त्यांच्या शुभाते रणशिवरे साहेबांना या ठिकाणी सन्मानित केलं जाते.
तिकडे जायचं का?
शुभम भागवत,
हे उभं होते ना मध्ये. ए शौर्य
शुभम भागवत. हो, हो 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 हलगीवाले, अरे खूप आपण मैदान वाजवतोय, लग्न नाही. हो हो म्हणलं की हो. कुस्त्या चांगल्या चालू आहेत. एक चांगली कुस्ती लागते. पैलवान संभाजी लोंढे यांच्या शुभहस्ते ती कुस्ती लागणार आहे. शुभम भागवत गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी विरुद्ध सोमा वाघमोडे बुऱ्हाणनगर. संभाजीराजे कुस्ती संकुल पैलवान शिवाजी चव्हाण यांचा बट्टा. एक चांगली कुस्ती. पलीकडे घोटना ठेवतोय आरडे पैलवान, पट्टाला लागला होता मदने पैलवान. मेंबर पैलवान संभाजी लोंढे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागणार आहे. आता कळलं का? कडलं नका बसू म्हणून सांगत होतो. जेव्हा अंगावर पडल ना तेव्हा मनकाच जातोय. हे बी डोक्यात ठेवा, आम्ही दररोज तोच बाजार हिंडतोय. जपून बसा, माग सरून बसा, काही अडचण नाही. मेंबर संभाजी लोंढे यांच्या शुभहस्ते कुस्ती लागते. शुभम भागवत गुरुकुल कुस्ती संकुल भाळवणी विरुद्ध सोमा वाघमोडे छत्रपती संभाजीराजे कुस्ती संकुल. पैलवान राजू शिंदे आपणही कुस्ती लावण्यासाठी जायचंय. आणि कुस्तीला पंच म्हणून पैलवान महेश लोंढे, युवा सेना शहर प्रमुख पंच म्हणून राहतील. या गावातील माजी पोलीस अधिकारी सहदेवजी गुंजाळ साहेब आपण आवर्जून उपस्थित झाला तर आपलं हार्दिक स्वागत आहे. दोन काटा लढती चालू आहेत. इंगळे साहेब तो क्षण टिपण्यासाठी उपस्थित आहेत. सकाळचे उपसंपादक. शाबास, हप्ते हप्ते ओ चष्मेवाल्या जपून बस, लय अवघड आहे, एवढं सोपं नाही. तुका म्हणे ज्याला पाहिजे जातीचे इड्या गबळ्याचे देखा म्हणावे, त्याला जातीवंत असावं लागतंय. पाण्या इथला मासा झोप घेतो कैसा जावे त्याच्या वंशात तेव्हा जिकडे त्याच्या वंशाला जावं लागतंय तेव्हा कळत असते. शबास भागवत पलंग कुस्ती करा.
सत्यम जाधव विरुद्ध आदेश धुपदरे, आदित्य धोत्रे विरुद्ध साईराज भोसले, रवी गीते विरुद्ध विलास सदगर, ओंकार खरमाळे विरुद्ध प्रवीण गिरे, महेश शेळके विरुद्ध भैरवनाथ खमकर, किरण जरे विरुद्ध सोन्या उचाळे, कुमार देशमाने विरुद्ध तेजस वल्लाकट्टी, ज्ञानेश्वर राऊत विरुद्ध पवन रोखले, उज्ज्वल चौगुले विरुद्ध गोकुळ करगळ तयार रहा. आणि हप्ते हो हो अरे हो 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 अरे कसोटा असे नसतेच मारायचे. बाळासाहेबजी भापकर मामा यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला दोनशे रुपयाचं बक्षीस आलं आहे. बाळासाहेबजी भापकर आपलं मनापासून धन्यवाद. कृष्णा पवारला आखाड्यावरती फिरवलं जाते, त्याचा प्रतिस्पर्धी आला नाही. कृष्णा पवार अक्षय पवारचा छोटा बंधू आखाड्यावरती फिरतोय. अनिल भाऊ वाणी आपण आखाड्यावरती या. पहिलवान अनिल भाऊ वाणी, पहिलवान विशाल आडा आपलं स्वागत आहे. ही समोरची मंडळी टोपी घातलेले बसा खाली, पिलर बसली, बसा खाली. निळा शर्ट नख खाणारा बस खाली. भूक लागली का तुला पंचमीची? बस खाली. अय निळा शर्ट, अय निळा टी शर्ट बस खाली. चष्मा तुझ्या पाठी मागचा. ए बारक्या बस केला का, बस खाली. माग माणसं बसले. ओ इकडचे बसा खाली, गंध लावलेले बसा खाली, बसा खाली. चष्मेश बसा खाली, बसा खाली. माग सरून बसा, बसा खाली. ए माग बसलेला कुस्ती बघायला आला का काय? गप्पा हाणायला अलीकडला. बसा खाली. गुलाबी शर्ट घातलेले काका बसा खाली. ए पिवळा बेल्ट वाला बेल्ट नको दाखवू, खाली बस, बस खाली, बसा खाली सगळे, बसा सगळे. गन लावलेले बसा खाली भैया, बसा सगळे खाली, बसा बसा बसा. पलीकडला चेक्स वाला कमरावर हात देऊन उभा राहिला, दमला का? बस खाली, बस खाली. इकडं समोरच्या बाजूला दाढी वाढलेले, पूर्वेच्या बाजूला चष्मेवाले बसा खाली. मोबाईल मध्ये बघणारे, चेकचा शर्ट दोन बटन उघडलेले बसा खाली. टी शर्ट घातलेले, खिशातला मोबाईल बसा खाली. खिशातला मोबाईल वरच्या बाजूला टी शर्ट घातलेले बसा खाली. हिरवा काळा शर्ट वाले बसा खाली. विनंती, मागं कुणीतरी कुस्त्या बघायला आले, बसा खाली. काका इकडचे हो इकडे, नाही तर माग माणसं बसले तुमच्या, हो इकडे सगळे. लाल टी शर्ट वाला का रे उभा राहिला? बस की खाली, बसा की खाली. कुस्ती करा इकडं शुभम वाघमोडे बलान कुस्ती करा. यश मदनेने कब्जा घेतलेला आरडेवरती, दोन खट्ट आणि काटा लढती चालू आहे. ओ गदालट गदालट अद्याप नाही टाळ्या, टाळ्या पाहिजे.
त्यांचं कामच तेवढं आहे, पंचाचं कामच ते. तुम्ही तुमचं काम करा, पंच पंचाचं काम करे. कुस्ती करत राहा पहिला मंडळी. संतोष शेळके यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे मला, धन्यवाद. पुन्हा इकडं शबास.
उचल पाय, फिर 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 फिर, हात घे सोडून,
सवारी भरत होता आरडे, कब्जा घेतोय मदने पैलवान. एक लढवय्या पैलवान, एक शिवाजी चव्हाणांचा बट्टा आणि दुसरा सोमनाथ राऊतचा बट्टा. पैलवान राजू मामा रोहकले आपलं सहर्ष स्वागत आहे.
वर घे हात,
उभी राहू नका इकडच्या बाजूला कोपऱ्यात, मी परत सांगतोय.
सांड काढ पूर्ण,
खाली बसून घे बाळा, बस खाली बस.
इकडून डाव हाताने ये.
कब्बाशीच्या आकाराचं मैदान आहे, कुठेही बसून कुस्ती पाहता यावी अशी व्यवस्था समस्त ग्रामस्थ नालेगाव आणि हिंदुत्व युवा प्रतिष्ठाननं केलेली आहे.
ये इकडून, पाय लाव, पाय, पाया खाली पाय घाल त्याच्या,
पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याची जाण आणि भान असावं लागते आणि ती जाण आणि भान असणारी मंडळी एकत्रित आली न भूतो न भविष्यतो.
उजवा पाया खाली पाय घाल ना बावळट, पाया
हे देशकार्य, धर्मकार्य, हे राष्ट्रकार्य, हे देवकार्य यशस्वीरित्या संपन्न होतोय. नागपंचमी आणि वारुळाचा मारुती याच्या यात्रेनिमित्त हे मैदान संपन्न होते. शिवराज कारले आणि पहिला अक्षय भांबरे आपलं स्वागत आहे.
ए कस चढव भैया, इकडून ये भैया, इकडून ये भैया, इकडून ये, इकडून ये, कस राहून दे, कस राहून तसंच इकडून ये, ये इकडून, फिरव फिरव फिरव.
पैलवान अर्जुन देवा शेळके यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला पाचशे रुपयाचं बक्षीस आलं. धन्यवाद सरपंच साहेब. थिटे संघवीला महाराष्ट्रातील अनेक नामांकित पैलवानांच्या लढती होतात, त्यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. सत्यम जाधव आदेश धुपदरे पहिला पुकार. सत्यम जाधव आदेश धुपदरे चला खड्यावरती. राजाभाऊ रोकले आपलंही सहर्ष स्वागत आहे. Medical team Gite sir, Amol sir, Dhonde sister, त्याचप्रमाणे सिस्टर शिंदे मॅडम, आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून वैद्यकीय सेवा देण्यासाठी उपस्थित झालात. मैदानच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आणि महाराष्ट्रातील असं पहिलं मैदान दिसतंय जिथं मेडिकल टीम व्यवस्थित उपस्थित आहे. कुस्ती लागते दोन मिनिटं, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉइंट नाही, प्रॉपर कब्जा. पैलवान राहुल गाडवे आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आणि खऱ्या अर्थानं जनसागराचा महासागर झालेला आहे. नजर जाईल तिथपर्यंत माणसं दिसायला लागलेली आहे. आज नागपंचमी असताना सुद्धा एवढ्या प्रमाणावरती माणसं एकत्रित येतात. खऱ्या अर्थानं सर्व कुस्ती शौकीनांचं मनापासून स्वागत आहे. फेट्यावाले मेडिकल टीमला त्या ठिकाणी फेटे बांधून घ्यायचे. कुस्ती करा मदने पैलवान, आरडे पैलवान कुस्ती करा. गुणांवर कुस्ती लागली. गुण घ्यायला एवढा वेळ लागतो का? शबास हप्ते हो अद्याप नाही. टाळ्या करा की जरा. तुम्ही जो निर्णय घेताल तो तुमचा निर्णय सांगा तुम्ही.
पॉईंटवर घे.
ठीक आहे, घ्या. दोन्ही कुस्त्या पॉइंटवर चालवत आहेत. सत्यम जाधव, आदेश धुतरे कपडे काढून तयार राहा. आदित्य धोत्रे, साईराज भोसले. आदित्य धोत्रे आलाय का? आदित्य धोत्रे, शौर्य गुंजाळ, सहदेवजी गुंजाळ, माजी पोलीस अधिकारी, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं विनंती आहे गुंजाळ साहेब. आदित्य धोत्रे, स्वर्गीय मनोज गुंजाळ यांचे पिताश्री. आणि इकडे संपलेल्या कुस्तीमध्ये.